नमस्कार मित्रांनो, आजच्या यूट्यूब च्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जय महाराष्ट्र. ठीक आहे, तर आज एक मोठा बॉम्ब MHADAने टाकलेला आहे, तो म्हणजे अ, MHADAची जी पुण्याची लॉटरी आहे ती MHADAने जाहीर केलेली आहे ऑफिशियल वेबसाईटवरती. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळी माहिती घेणार आहोत, कुठले स्कीम्स आहेत, कुठल्या प्रकारचे प्रोजेक्ट्स आहेत, किती प्राईस असणार आहे, काय कालावधी आहे, टाईमलाईन, सगळी सगळी एक थोडक्यात माहिती मी तुम्हाला या आजच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. ठीक आहे, तर चला मग आपण व्हिडिओला अ, सुरुवात करूया. ठीक आहे, तर अ, सर्वप्रथम तुम्ही अ, तुम्हाला जायचं आहे, आता ही लॉटरी बघायची कशी आहे, तर तुम्हाला आधी MHADAच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ठीक आहे, मी तुम्हाला ते एक दाखवतो एक सेकंड. याचं जे बुकलेट वगैरे तुम्हाला कसं मिळेल ना हे मी तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये तुम्हाला व्ह्यू लाईव्ह स्कीम्समध्ये जायचं आहे. ठीक आहे, MHADAच्या वेबसाईटमध्ये गेलं की लाईव्ह स्कीम्समध्ये मग इकडे तुम्हाला पुण्यावरती क्लिक करायचं आहे. एक सेकंड, लोड होत आहे. अरे यार, हां, आणि मग इकडे तुम्हाला ही पूर्ण लॉटरीची माहिती तुम्हाला इथे भेटेल. इथे बघा, ऑनलाईन सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, pune गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ pune. ठीक आहे, तर ही pune MHADAची लॉटरी आहे, त्यांनी सगळी जाहीर केली आणि सगळी याच्यामध्ये इन्फॉर्मेशन दिलेली आहे. ठीक आहे, आता खूप सारे प्रोजेक्ट्स आहेत याच्यामध्ये. ठीक आहे, आणि, अ, खूप माहिती आहे, तर, अ, आपण याला थोडंसं ग्राफिकच्या माध्यमातून समजून घेणार आहोत एकदम सिम्पल पद्धतीने. ठीक आहे, तर मग चला आपण, अ, व्हिडिओला व्यवस्थित सुरुवात करूया. ठीक आहे, तर थोडक्यात मी ना एकदम हाय लेवल पहिला माहिती देणार आहे तुम्हाला, त्याच्यामध्ये तुम्हाला पण कळेल की नक्की ही मा-, लॉटरी सगळी आहे कशी. ठीक आहे, तर, अ, या, या लॉटरीमध्ये जवळजवळ सहा हजार एकशे अडुसष्ट घरं MHADAने यावेळी, अ, जाहीर केलेले आहेत. ठीक आहे, आणि हे वेगवेगळ्या स्कीममध्ये आहेत. ठीक आहे, घरांची किंमत जी असणार आहे ती पावणे सात लाख ते एकोणचाळीस लाखपर्यंत घरांची किंमत असणार आहे. ठीक आहे, कॉन्फिगरेशन वन आर के आहे, वन बी एच के आहे, one point five B H K आहे आणि टू बी एच के असे वेगवेगळे कॉन्फिगरेशन दिलेले आहेत. ठीक आहे, सा-, हे पावणे सात लाख आहे ती वन आर केची किंमत आहे आणि, अ, फोर्टी नाईन लॅक्स आहे ती टू बी एच केची एच आय जी कॅटेगरीची लिम-, अ, लिमिट आहे. तर मी जस्ट तुम्हाला एक कल्पना देण्यासाठी की काय प्राईस रेंज आहे, काय कॉन्फिगरेशन आहे, त्याच्यासाठी मी माहिती देतोय. कार्पेट, अं, दोनशे पंचावन्न, अ, minimum square feet to one thousand square फीटपर्यंतचा हा कार्पेट त्यांनी या लॉटरीमध्ये दिलेला आहे. Two fifty five square feet हा वन आर केचा आहे, म्हणजे ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी, आणि वन थाउजंड स्क्वेअर फीट हा एच आय जी कॅटेगरीसाठी असणार आहे. ठीक आहे, तर ही एक थोडक्यात माहिती. ठीक आहे, अ, सहा हजार एकशे अडुसष्ट घरांसाठी ही लॉटरी आलेली आहे. आता अजून आपण माहिती घेऊया. ठीक आहे, याचं रजिस्ट्रेशन शेड्यूल बघून घेऊ. अ, याचं रजिस्ट्रेशन आहे ते आज चालू झालेलं आहे अकरा सप्टेंबरला. ठीक आहे, आणि, अ, MHADAने जवळजवळ जवळजवळ दीड ते पावणे दोन, दीड दोन महिने दिलेले आहेत. अ, शेवटची तारीख जी असणार आहे तुम्हाला लॉटरीसाठी अप्लाय करायला आणि पेमेंट करायला ही एकतीस ऑक्टोबर असणार आहे. ठीक आहे, तर जवळजवळ दीड महिन्याचा कालावधी आहे. ठीक आहे, तुम्हाला व्यवस्थित अप्लाय करण्यासाठी. आणि लॉटरी ही होणार आहे एकवीस नोव्हेंबरला याची लॉटरीची तारीख आहे, म्हणजे जी ज्याच्यामध्ये विनर्स सगळे अनाऊन्स करणार आहे. ठीक आहे, त्याचा वाटलं तर फोटो काढून घ्या तुम्ही तुमच्या रेफरन्ससाठी. पुढे आपण हे आता जसं मी सांगितलं तुम्हाला सहा हजार एकशे अडुसष्ट फ्लॅट्स या लॉटरीमध्ये त्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामध्ये मग आपण जाणून घेऊया की कुठल्या कुठल्या कॅटेगरीमध्ये किती फ्लॅट्स आहेत. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजना याच्यामध्ये जवळजवळ साडेआठशे म्हणजे आठशे चौसष्ट फ्लॅट्स MHADAने या जाहिरात जाहीर या लॉटरीमध्ये जाहीर केलेले आहेत. त्याच्यानंतर वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना याच्यामध्ये जवळजवळ तीन हजार तीनशे वीस फ्लॅट्स MHADAने दिलेले आहेत. आणि त्याच्यानंतर MHADA गृहनिर्माण योजना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिससाठी जवळजवळ दोन हजार फ्लॅट्स म्हणजे एक हजार नऊशे चौऱ्याऐंशी फ्लॅट्सचं प्रोव्हिजन केलेलं आहे. त्याच्यामुळे टोटल फ्लॅट जर तुम्ही बघाल तर सहा हजार एकशे अडुसष्ट आहेत. ठीक आहे, तर खूप चांगलं मला असं वाटतं बायफर्केशन दिलेलं आहे, कारण की वीस टक्केमध्ये त्यांनी भरपूर घरांचा समावेश आहे इकडे तुम्ही बघू शकता. आणि इवन पंधरा टक्के सामाजिकमध्ये पण एक हजार फ्लॅट्स आठशे नऊशे फ्लॅट्स आहेत. ठीक आहे, तर एक व्यवस्थित एक बॅलन्स असं म्हणता येईल. आणि वीस टक्केमध्ये जी लोकांची जास्त पसंती असते त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सर्वात जास्त घरं जवळजवळ तीन हजार तीनशे वीस घरांचं प्रोव्हिजन केलेलं आहे. ठीक आहे, आता आपण जाणून घेऊया की वीस टक्के सर्वसमावेश गृहनिर्माण योजना ज्याच्यामध्ये तीन हजार तीनशे वीस घरं आहेत त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी किती घरं MHADAने राखीव केलेली आहेत. ठीक आहे, तर जसं मी सांगितलं पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजना म्हणजे आठशे चौसष्ट फ्लॅट्स आहेत. ठीक आहे, वीस टक्के सर्वसमावेश गृहनिर्माण योजनामध्ये जसं मी सांगितलं तीन हजार तीनशे आहेत, तर त्याच्यामध्ये सुद्धा pune महानगरपालिका म्हणजे पी एम सी हद्दीतील पी एम सी हद हद्दामध्ये एक हजार पाचशे अडतीस फ्लॅट्स आहेत. ठीक आहे, नंतर पिंपरी चिंचवड महानगरपालिकाचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये अडीचशे फ्लॅट्स आहेत. आणि pune महानगर प्रवेश विकास प्राधिकरण म्हणजे P M R D A याच्या अंदर दीड हजार फ्लॅट्स आहेत. ठीक आहे, असे हे तिन्ही मिळून तीन हजार तीनशे वीस फ्लॅट्स आहेत वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना अंतर्गत. ठीक आहे, आणि बाकीचं जे आहे तसं आहे फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवर जवळजवळ दोन हजार फ्लॅट्स त्यांनी दिलेले आहेत. तर अशा प्रकारे हे त्यांचं पूर्ण स्प्लिट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण जाणून घेऊ की फॉर्म फी आणि डेपॉझिट अमाऊंट किती असणार आहे. ठीक आहे, तर तीन कॅटेगरीमध्ये त्यांनी ही लॉटरी डिवाइड केलेली आहे. एक आहे पंधरा टक्के सामाजिक गृहनिर्माण योजना, दुसरं आहे वीस टक्के सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना आणि तिसरं आहे MHADA गृहनिर्माण फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिसेस. ठीक आहे, तर आता जे अ आणि म्हणजे पहिले दोन आहेत ना पंधरा टक्के आणि वीस टक्के, ठीक आहे, याच्यामध्ये दोन कॅटेगरीचे फ्लॅट्स अवेलेबल केलेले आहेत. एक आहे ई डब्ल्यू एस आणि एक आहे एल आय जी. ठीक आहे, आणि तेच जे MHADA गृहनिर्माण योजना आहे याच्यामध्ये चार कॅटेगरीचे फ्लॅट्स अवेलेबल केलेले आहेत, E W S, L I G, M I G आणि एच आय जीसाठी.
ठीक आहे. तर आता ई डब्ल्यू एससाठी या दोन स्कीमसाठी पंधरा टक्के आणि वीस टक्केसाठी ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी डिपॉझिट अमाऊंट असणार आहे प्रत्येक फॉर्मच्या मागे पंधरा हजार, अनामत रक्कम ज्याला आपण मराठीत म्हणतो. ठीक आहे. फॉर्मची फी असणार आहे जी एस टी पकडून सातशे आठ रुपये, त्याच्यामुळे प्रत्येक फॉर्मच्या अगेन्स्ट तुम्हाला पंधरा हजार सातशे आठ रुपये भरावे लागणार आहे. ठीक आहे. तेच जर तुम्ही जर एल आय जी कॅटेगरीसाठी ॲप्लिकेबल एलिजिबल असाल आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर त्याचं डेपॉझिट अमाऊंट असणार आहे वीस हजार आणि त्याची फॉर्म फी असणार आहे सातशे आठ रुपये, असं म्हणून तुम्हाला वीस हजार सातशे आठ रुपये अप्लाय भरावे लागणार आहेत प्रत्येक फॉर्मच्या मागे. ठीक आहे, हे क्लिअर आहे. आता पुढे MHADA गृहनिर्माण प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य, याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी याच्यासाठी डेपॉझिट अमाऊंट त्यांनी जास्त ठेवलेली आहे, अनामत रक्कम बघा तुम्ही पंचवीस हजार ठेवलेली आहे. ठीक आहे. त्याच्याचबरोबर ई डब्ल्यू एससाठी इथे पी एम ए चार्जेस त्यांनी लावलेले आहेत पाच हजार आणि फॉर्म फी आहे सातशे आठ रुपये. तर असं मिळून तीन हजार तीस हजार सातशे आठ रुपये तुम्हाला तीस हजार रुपये भरावे लागणार आहेत जर तुम्ही प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य याच्यासाठी जर अप्लाय करत असाल तर. एल आय जीसाठी पन्नास हजारचं डेपॉझिट असणार आहे, एम आय जीसाठी पंच्याहत्तर हजार आणि एच आय जी कॅटेगरीसाठी जवळजवळ एक लाख डेपॉझिट आहे, एक लाख अनामत अमाऊंट आहे. ठीक आहे. L I G, M I G, H I जीसाठी कुठल्याही प्रकारचे पी एम ए चार्जेस घेतले नाही जाणार, फक्त फॉर्म फी आणि डेपॉझिट अमाऊंट असणार आहे. असं मिळून जर तुम्ही बघितलं तर एल आय जीसाठी जवळजवळ पन्नास हजार तुम्हाला एका म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर आहे. त्याच्यानंतर एम आय जीसाठी पंच्याहत्तर हजार आणि एच आय जीसाठी एक लाख, असं हे सगळं गणित आहे. ठीक आहे. तर मित्रांनो आपण काय काय बघितलंय थोडंसं मी रिवाईज करतो. आपण बघितलंय की किती घरं आहेत, त्यांची किंमत काय, प्राइस रेंज आहे, कुठल्या प्रकारचं कॉन्फिगरेशन आहे, कार्पेट काय आहे. त्याच्यानंतर आपण शेड्यूल बघितलेलं आहे. फ्लॅट जे सहा हजार आहेत त्याचा आपण स्प्लिट बघितलेलं आहे की कुठल्या स्कीममध्ये किती फ्लॅट्स अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपण फॉर्म फी आणि डेपॉझिट अमाऊंट, अनामत रक्कम कशी आहे ते सगळं आपण बघितलेलं आहोत. ठीक आहे. आता थोडंसं इन्कम क्रायटेरिया बघून घेऊ. इन्कम क्रायटेरिया एकदम स्टँडर्ड ठेवलेला आहे जो MHADAमध्ये असतो. ई डब्ल्यू एससाठी ॲन्युअल इन्कम किंवा इयरली इन्कम तुमचं अप टू सिक्स लॅक्स असेल तर, एल आय जीसाठी up to nine lakhs, M I जीसाठी बारा लॅक्स आणि एच आय जी अबाव म्हणजे नो इन्कम लिमिट. ठीक आहे. जर तुम्ही ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी पात्र असाल तर तुम्ही ई डब्ल्यू एस आणि एल आय जीसाठी अर्ज करू शकता. ठीक आहे. ते जर तुम्ही एल आय जीसाठी पात्र असाल तर तुम्ही एल आय जी आणि एम आय जीसाठी अप्लाय करू शकता. जर तुम्ही एम आय जीसाठी पात्र असाल तर तुम्ही एम आय जी आणि एच आय जीसाठी करू शकता अप्लाय, आणि जर तुम्ही एच आय जीसाठी पात्र असाल तर तुम्ही फक्त एच आय जीसाठी करू शकता. ही दिलेली टीप आहे, ही तुम्ही वाचून घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला क्लिअर होईल. त्याच्या व्यतिरिक्त आता आपण तर ही होती एक एकदम हाय लेवल इन्फॉर्मेशन. ठीक आहे. आता आपण चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण जास्त करून फोकस पंधरा टक्के आणि वीस टक्के जे गृहनिर्माण योजना आहे त्याच्यामध्ये करणार आहोत. ठीक आहे. याच्यामध्ये जवळजवळ बघितलं तर एवढे फ्लॅट्स आहेत आणि भरपूर स्कीम कोड्सही आहेत.
ठीक आहे, तर आपण ट्राय करणार आहोत मॅक्झिमम साईट व्हिजिट करून कुठले बेस्ट लोकेशन्स असणार आहेत या दोन्ही स्कीम अंतर्गत, हे मी तुम्हाला सांगणार आहे पुढे जाऊन. ठीक आहे, आणि कालावधी खूप जास्त दिलेला आहे त्यांनी, दीड महिने जवळजवळ आपल्याला दिलेले आहे, त्यामुळे घाई करू नका कुठेही अप्लाय करायला. ठीक आहे, थोडंसं थांबा आणि वेट अँड वॉच करा. मी तुम्हाला सांगेल की कुठले चांगले लोकेशन्स आहेत तिकडे अप्लाय केलं पाहिजे. ठीक आहे, तर सध्यापुरती एकदम हाय लेवल माहिती. बाकी तुम्हाला बुकलेट पण मी सांगतो. मी जसं सांगितलं MHADAच्या वेबसाईटवर हे बुकलेट अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. पंधरा टक्के सामाजिकमध्ये दोन स्कीम कोड्स आहेत. ठीक आहे, आपण याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ वेगळा बनवणार आहोत. वीस टक्के सर्वसामाजिक कृष्णामध्ये बघा किती स्कीम कोड्स आहेत, भरपूर स्कीम कोड्स त्यांनी दिलेले आहेत त्यावेळी. ठीक आहे, म्हणजे भरपूर प्रोजेक्ट्स जे आहेत ना प्रायव्हेट बिल्डरचे, ते त्यांनी इथे याचा त्यांनी समावेश केलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पी एम आर डी एमध्ये मध्ये सुद्धा वीस टक्के अंतर्गत त्यांनी दिलेलं आहे. पिंपरी चिंचवडचं पण भरपूर त्यांनी प्रोजेक्ट्स इथे इन्व्हॉल्व केलेले आहेत. तर वीस टक्केमध्ये तुम्ही बघाल ना तर भरपूर स्कीम कोड्स आहेत, भरपूर प्रोजेक्ट्स आहेत प्रायव्हेट बिल्डरचे इथे त्यांनी या लॉटरीमध्ये त्यांनी समावेश केलेला आहे. तर ठीक आहे, त्याच्यानंतर मग हे हे सुद्धा आहे, काय म्हणतात त्याला, प्रथम येणारच प्रथम प्राधान्य, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर इथे प्रोजेक्ट्स त्यांनी इन हे केलेले आहेत. ठीक आहे, तर हे सगळं आहे. सांगली, कोल्हापूर हे सगळे लोकेशनसुद्धा आहे. चाकण, शिरूर, सांगली, सोलापूर, कोल्हापूर हे सगळे त्यांनी लोकेशनसुद्धा इन हे केलेले आहे, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व केलेले आहे. ठीक आहे, तर हे लॉटरीचं जे बुक आहे थोडंसं किचकट आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला ग्राफिकच्या माध्यमाने समजावायचा प्रयत्न केला. याच्यामध्ये जी माहिती दिलेली आहे तीच मी तिथे दिलेली आहे. ठीक आहे, आता एक जर तर नोट करून घ्या, इथे चार हजार एकशे शहाऐंशी घरं जी दिलेली आहेत ना, हा आकडा जो याच्यामध्ये त्यांनी प्रथम येणाऱ्याच प्रथम प्राधान्य तो आकडा कन्सिडर केलेला नाही. जर तो जर आकडा जर कन्सिडर केला तर टोटल तुमचे सहा हजार एकशे अडुसष्ट सदनिकाचं टोटल फ्लॅट्स ती लॉटरीची बनते. ठीक आहे, तर व्हिडिओला सबस्क्राईब आणि नोटिफिकेशन बेल आयकॉन ऑन करून ठेवा. ठीक आहे, आपण भरपूर सारे व्हिडिओज बनवणार आहोत pune Mhada lotteryवर आणि मी तुम्हाला भरपूर माहिती देणार आहे. ठीक आहे, तर कुठलाही व्हिडिओ स्किप नका करू. आणि ही एक प्रिलिमिनरी इन्फॉर्मेशन होती, आजच आली आहे लॉटरी म्हणून म्हटलं पटकन एक व्हिडिओ बनवून तुम्हाला थोडक्यात एक माहिती देऊ. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.